छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं एकोणीस जून या दिवशी जागतिक सिकलसेल दिवस म्हणून साजरा करण्यात आला. माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडले यांचा अध्यक्षतेखाली सहाय्यक वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे यांच्या अधिपत्याखाली मनपाच्या चाळीस आरोग्य केंद्र येथे सिकलसेल या आजाराबद्दल लक्षणे आणि जनजागृती तसेच माहिती देण्यात आली.
यावेळेस उपचाराने या आजारावर नियंत्रण मिळवता येते यासाठी याची माहिती जनजागृतीसाठी मनपा आरोग्य विभागाच्या वतीनं जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसपर्यंत एक लाख दोनशे त्र्याऐंशी रुग्णांची सिकलेस तपासणी करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या सर्व आरोग्य केंद्रामध्ये सिकलेस तपासणी मोफत करण्यात येत असून आरोग्य विभागाच्या वतीनं गरजू रुग्णांची आवश्यक लाभ घ्यावा असं आवाहन कार्यक्रम अधिकारी फरहीन डॉक्टर फातेमा आणि सूक्ष्म जीवनशास्त्र रवी शेळके यांनी यावेळी केलं आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.